श्री गुरुचरित्र अध्याय 48वा मराठी अनुवाद. गाणगापुरात पर्वतेश्वर नावाचा श्री गुरूंचा एक भक्त होता. तो शूद्र होता. तो काया वाचा मनाने गुरुभक्ती करीत असे. श्री गुरु रोज नित्यनियमाने संगमावर स्नानासाठी जात असत. त्यावेळी तो त्यांच्या मार्गावर त्याच्या शेतात उभा राहत असे. श्री गुरु येत आहेत हे पाहून तो रोज धावत येत असे आणि त्यांना साष्टांग नमस्कार करून परत जात असे. तसेच दुपारी श्रीगुरु परत मठात जाताना पुन्हा नमस्कार करीत असे, परंतु श्रीगुरु त्याच्याजवळ काहीच बोलत नसत. एक दिवस शूद्र नमस्कार करण्यासाठी आला तेव्हा श्रीगुरूंनी त्याला विचारले, तुझ्या मनात काय इच्छा आहे ते सांग. तेव्हा शूद्राने विनंती केली, माझे शेत चांगले पिकावे अशी इच्छा आहे. मी शेतात जोंधळे पेरले आहेत. तुमच्या कृपेने पीक चांगले येत आहे. आपण माझ्या शेताजवळ यावे व अमृतमय दृष्टीने पाहावे. तेव्हा श्रीगुरु त्याच्या शेतात गेले व त्याला म्हणाले, तू जर माझे ऐकणार असशील तर सांगतो, माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवायला हवा. तेव्हा पर्वतेश्वर म्हणाला, स्वामी, गुरुवाक्यच मला प्रमाण आहे, दुसरा भावच माझ्या मनात नाही. तेव्हा श्रीगुरूंनी आज्ञा केली, मी संगमावर जात आहे, मध्यान्ही परत येईल तोपर्यंत हे सर्व पीक कापून टाक. असे त्या शूद्राला सांगून श्रीगुरु संगमावर गेले व शूद्र मनात विचार करू लागला की गुरुवचन आपल्याला प्रमाण आहे. असा विचार मनात करून त्याने लगेच लोक जमवले व तो पीक कापू लागला. त्याच्या पत्नीने व मुलाने त्याला खूप विरोध केला, पण त्याला न जुमानता त्याने सर्व पीक कापून टाकले. श्रीगुरु परत येताना तो वाटेत जाऊन उभा राहिला. त्याने श्रीगुरूंना वंदन केले व कापलेले पीक दाखविले. श्रीगुरु त्याला म्हणाले, अरे उगीच कापलेस रे, मी तुला गमतीने सांगितले होते. तेव्हा तो म्हणाला, स्वामी, तुमचे वाक्य मला प्रमाण, तीच मला कामधेनू. त्याची गुरुनिष्ठा पाहून श्रीगुरु त्याला म्हणाले, तुझा विश्वास असेल तर चिंता करू नकोस, तुला खूपच मोठे फळ मिळेल. पर्वतेश्वराची बायको व मुले शोक करू लागली. आमच्या तोंडचा घास गेला असे म्हणत होती. शूद्र सर्वांना समजावून सांगत होता, माझ्या श्रीगुरूंचे वचन म्हणजे मला कामधेनू आहे, तेव्हा तुम्ही काळजी करू नका, आपले नुकसान काही होणार नाही हे मला माहीत आहे. अशा रीतीने 8 दिवस गेले. मग अत्यंत थंड वारे वाहू लागले आणि गावातील सर्व पीक नासले. साऱ्या देशातील पीक थंडीने नष्ट झाले आणि मूळ नक्षत्रावर अचानक पाऊस पडून नाश झाला. गाव नापीकच ठरला, पण शूद्राचे पीक दसपट झाले. एकेका मुळाला 11-11 फाटे फुटून खूप पीक आले. एवढे पीक आले तेव्हा लोक विलक्षण चकित झाले व देशाचा दुष्काळापासून बचाव झाला. श्री गुरूंच्या कृपा प्रसादाची शूद्राच्या बायको व मुलांना प्रचिती आले. तिने आपल्या पतीची क्षमा मागितली. नंतर त्यांनी शेतात पांडवांची पूजा केली व श्री गुरुदर्शनासाठी गेले. त्यांनी अनेक उपचारांनी श्री गुरूंची पूजा केली. नंतर एक महिन्याचा काळ गेल्यावर अपार पीक त्यांच्या शेतात आले. सर्व गावाचे पीक हातचे गेले. तेव्हा त्याने आपल्या कोठारातील अर्धे पीक गावाच्या अधिकाऱ्याला दिले. दृढ भक्ती असेल त्याच्या दारी दैन्य कुठले? त्या भक्ताच्या सर्व कामना पूर्ण होतील. लक्ष्मी अखंड राहील व गुरुची भावभक्तीने सेवाही घडेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.